मूर्खता ही मूळतः कशी नष्ट होईल, कसं आपल्याला याच्या पार जाता येईल, मग आपल्याला साधू संतांचे काय करायचं आहे? दर्शन घ्या. समणांचं दर्शन काय म्हणतात बुद्ध? श्रमणांचं दर्शन घेतलं पाहिजे. त्यांना बघून आपल्याला काय होतं? ब्रह्मचारी अगदी लहान वयापासून 2-3 वर्षापासून घरदार सोडून भिक्षू झालेत, शिवर घेतलं, यांना बघून आपल्यामध्ये प्रेरणा येते. नाही, आम्ही अजून एवढं वर्ष झालं, 60 वर्ष झालं, एक पाय आता ते कबरमध्ये आहे, एक पाय आता स्मशानात आहे, एक पाय आता चितेवरती आहे आणि अजूनही आम्ही सुधारलो नाही. तर हे बघा, हे संत झालेले लोक, हे ज्यांनी संन्यास घेतलेला अगदी कमी वयामध्ये हे लोक सगळं करू शकतात, तर मी का नाही? माझ्या मरण्यापूर्वी मला थोडं तरी पुण्य घेऊन जायला पाहिजे. सोबत काय जाणार आहे? शरीर सुद्धा सोबत जात नाही. तुमचा खसरा वगैरे इथंच राहतो, 7-12 मुलं भांडत राहतात. आपल्यासोबत आपले केलेले कर्म जातात, पुण्य पाप, आणि हे कोणाला माहीत नसतं. तुम्ही केलेले पुण्य पाप हे कोणाला माहीत आहे? फक्त तुम्हालाच माहीत आहे. प्रत्येकाने केलेले कर्म हे आपल्या स्वतःला माहीत असतात. आणि म्हणून याची गठडी घेऊन जायचं, याचे गाठोडे घेऊन जायचं, कशाचं? पुण्याचं. ते आपल्याला तारणार आहे. आणि म्हणून हा जो रथ आहे, हा जो गाळा आहे धम्माचा, हा त्याचे 4 चाक आहेत. कोण आहे? भिक्षू, भिक्षुणी, उपासक आणि उपासिका आहे. या सगळ्यांनी काय करायचं? संयमित राहायचं आहे आणि सक्षम व्हायचं आहे. आपले आपले कर्म करायचं. भिक्षूने आपलं भिक्षापात्र घेऊन सकाळी सकाळी फिरायचं आहे. प्रत्येक बुद्ध देशामध्ये सकाळी भिक्षापात्र घेऊन भिक्षू फिरतात. बुद्ध सुद्धा फिरायचे, भिक्षापात्र घेऊन फिरायचे की नाही? तुम्ही वाचलं की नाही? पण आता सहसा आपल्याला दिसत नाही. पहिल्यांदा झाले का इथं? पहिल्यांदा झाले का? तुम्ही बोलत जा, आम्ही येत जाऊ. फक्त कसं आहे, काळजी घ्यायची, स्वच्छता ठेवायची, हां, तरतरीत राहायचं.